सोमवती अमावस्याला शिवलिंगावर आणि पिंपळाला हे उपाय करा. सोमवती अमावस्येच्या दिवशी घरातील शिवलिंगावर किंवा मंदिरातील शिवलिंगावर कच्चे दूध, गंगाजल आणि काळे तीळ समर्पित केले तर दुर्भाग्य दूर होते आणि सौभाग्यामध्ये वृद्धी होते. आपले जीवन कर्जामध्ये जात असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय करावा. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या मुळांना कच्चे दूध अर्पण करून लांब वातीचा दिवा दक्षिण दिशेला तोंड करून लावावा आणि पिंपळाचे 7 किंवा 5 प्रदक्षिणा घालावी आणि पिंपळाला जल, दूध, गंगाजल अर्पण करावे. ज्यांच्या घरात खूप क्लेश चालू असेल, तुमचे पैसे एखाद्याने घेतले असेल आणि देत नसेल, त्या व्यक्तीकडे हातही जोडले असेल तर काळी तीळ पाण्यामध्ये टाकून आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी ती तीळ वाटून काढावी आणि एका वाटीमध्ये काढावी आणि त्यात पिवळे चंदन मिक्स करावे आणि ते मिश्रण मंदिरात घेऊन जावे. दूध मिश्रित जल घेऊन जावे आणि 5 बेलपत्रही घेऊन जावे आणि भगवान शंकराच्या मंदिरामध्ये शिवलिंगावर आपण जे वाटलेली तीळ आहेत ती आपण मिक्सरमध्ये वाटून नाही काढायची आहेत, तर आपल्याला वरवंट्यावर किंवा दगडाने किंवा कोणत्याही वस्तूने वाटली तरीही चालेल आणि भगवान शंकराच्या संपूर्ण शिवलिंगावर लावायचे आहेत. जलाधारेवर, अशोक सुंदरीवर, कार्तिकेयवर, गणेशावर, जलाधारेवर पार्वती माता आहे तिथे संपूर्ण शिवलिंगावर ती तीळ समर्पित करायची आहेत आणि नंतर चंदन लावावे आणि आपली कामना करून बेलपत्र समर्पित करावे. 5 किंवा 7 बेलपत्र आपण शिवाला समर्पित करावे आणि हातामध्ये कलश घेऊन त्या कलशामध्ये दूध मिश्रित पाण्याने अभिषेक करावा आणि बाबा भोलेनाथांना विनंती करावी, त्या व्यक्तीने आमचे धन घेतलेले आहेत, पैसे घेतलेले आहेत, खूप तकलीफमध्ये आहेत, तर बाबाला विनंती करावी. तर हा उपाय सोमवती अमावस्याला करायचा आहे. बाबा जरूर तुमचे काम पूर्ण करतील. सोमवती अमावस्येच्या दिवशी पितृदोष कमी करण्यासाठी सकाळी पिंपळाच्या झाडाखाली कंकेचा दिवा लावायचा आहे आणि तिथे थोडीशी साखर, थोडेसे तांदूळ, थोडेसे उडीद व काळे तीळ तेथे ठेवायचे आहेत आणि पिंपळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि आपल्या मनातील इच्छा बोलायची आहेत आणि पितृदेवतांची क्षमा मागायची आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय जरूर करावा.
तर नंबर 5, सोमवती अमावस्येच्या दिवशी एक लोटा जल घेऊन त्यामध्ये थोडीशी काळी तीळ टाकायचे आहेत आणि सकाळी भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करून आपले नाव आणि गोत्र बोलून आणि आपल्या पितरांचे स्मरण करून ते जल शिवलिंगावर समर्पित करायचे आहेत. आपल्या घरात सुख समृद्धी येते आणि आपली मनोकामना असेल तर ते स्मरण करून हा उपाय करावा. असे केल्याने आपली मनोकामना लवकर पूर्ण होते. नंबर 6, ज्या मुला मुलींचा विवाह होत नसेल त्यांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या 108 प्रदक्षिणा किंवा 7 प्रदक्षिणा करावी आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि पिंपळाची पूजा करावी. नंबर 7, शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला मोहरीचे तेल आणि काळे तीळ अर्पण करावे आणि शनिदेवाच्या मंत्राचा जप करावा. असे केल्याने व्यक्तीवर शनिदेवाची कृपा राहते आणि शनिदोषातूनही मुक्ती मिळते. नंबर 8, मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी सूर्यदेवाला पाण्यात काळे तीळ अर्पण करावे आणि सूर्यदेवाच्या मंत्राचा अवश्य जप करावा. ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः असे मानले जाते की व्यक्तीला शुभ परिणाम मिळतात आणि रोगापासूनही मुक्ती मिळते. नंबर 9, शुभ कार्यासाठी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी हनुमानजींना तीळ अर्पण करा, तिळाचा दिवा लावा आणि पवनपुत्राची आरती करा आणि हनुमान चालीसा पाठ करा. व्यक्तीच्या जीवनात समृद्धी राहते आणि सर्व कार्यात यश मिळते आणि मंगल दोषातूनही मुक्ती मिळते. नंबर 10, जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कोणत्याही प्रकारचा ग्रहदोष असेल तर मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तीळ सोबत पाणी अर्पण करावे. हे उत्कृष्ट परिणाम देऊ शकते आणि व्यक्ती सर्व समस्यांपासून मुक्त होऊ शकते. नंबर 11, मार्गशीर्ष अमावस्याला भगवान विष्णू, भगवान शिव आणि माता गंगा यांची पूजा करण्याची परंपरा आहे. अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि शुभ फळ मिळू लागतात. अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो. अशा परिस्थितीत मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी तीळ उपाय करणे भाग्यवान मानले जाते.
नंबर 12, जीवनात कोणत्याही पशुपक्षीला त्रास देऊ नका. एखाद्या असहाय्य जीवाला त्रास दिल्याने राहूचा प्रकोप वाढतो. विशेष करून सोमवती अमावस्याला तुम्ही कावळा, कुत्रा, गाय, म्हैस अशा कोणत्याही जीवाचा अवमान करू नका. अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांच्या खाण्याची आणि पिण्याची व्यवस्था अवश्य करा. यामुळे पितर प्रसन्न होतील. नंबर 13, सोमवती अमावस्याला काळ्या तिळाचे दान अवश्य करा. त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर कृपा राहते. त्यामुळे तुम्ही जीवनात प्रगती करता. तुम्ही काळे तीळ मंदिरातही दान करू शकता. सोमवती अमावस्याला तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा अवश्य करावी. यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहील. नंबर 14, सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदळाचे दान अवश्य करा. त्यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पितृ तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होईल. हिंदू धर्मात पिंडदानाला फार महत्त्व आहे. काही कारणांनी जर तुम्ही पितरांचे पिंडदान केले नसेल तर सोमवती अमावस्याला पिंडदान अवश्य करावे. त्यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होतील. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.